आमच्या ताईचं नाक तुटून गेलो इतके क्रूरपणे प्राणघातक हल्ला केला होता फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो पुन्हा ती चूक नाही करायची आणि त्या भानगडीत पडायचं नाही मी आडविलं नामकं करीन तमक करीन राज्यातला पाधाण रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही पांधन रस्ता सुद्धा एवढं लक्षात ठेवा हा मराठ्यांच्या नादी लागत नाही गोळी गुलाबीनं ना तुम्हाला जे करायचं ते करायचं त्यावेळेस घडलं घडलं आता पुन्हा त्या भानगडीत पडायचं नाहीये हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा तुम्ही जर ते भानगड करायला जाता पोलीस हे नामकं करीन तमकं करीन त्याची किंमत इतकी भयंकर तुमच्या अस देशातल्या पंतप्रधान मोदी साहेबांना सुद्धा त्याची किंमत मोजावी लागणार आहे तुम्हाला मी प्रामाणिकपणानं सांगतोय धमकी नाहीये हे तुम्हाला मी समजून सांगतोय कारण तुम्हाला ती खोड आहे तुम्हाला ती खोड आहे लोकांच्या कारण तुम्हाला जनतेची माया नाही आहे तुम्हाला आई कळत नाही बहीण कळत नाही बाळ कळत नाही काय कळत नाही कळत असतं तर आमच्या नऊ वर्षाच्या पुरीच्या पायात गुळी शिरली नसती इकडून गुळी शिरली ती इकडच्या बाजूने निघली होती त्या लेकरांचा काय जीव मानला असत त्याच्यामुळं तुमचं आम्हाला माहीत झाल्या नाही म्हणून तुम्हाला सावध करतोय पुन्हा त्या भानगडीत पडू नका आई बहिणीवरून पोहरावर जर हात पाडा ना मराठी कोणत्याही टोकाला जातात बरं का फडणवीस साहेब आणि तुमच्यामुळं पुऱ्या देशातल्या सरकारला सुद्धा हादर बसत मोदी साहेबा हेही शब्द लक्षात ठेवा माझा तुम्ही मराठ्याचा इथून पुढे आत करू नका आणि मराठी बार बार मार खायला मोकळे बी नाहीत तयार आहे नाही नाही काय असतं बर का मी तुम्हाला तुमचा माझी एवढा जीवन मग हा तुमच्या बातमी येण्यापुरता बोलत नाही काय नाही आम्हाला जे आमच्या गोरगरीबाचा प्रश्न मीडियावाल्याने लावून धरला ना आम्ही प्रत्येक वेळेस त्यांचे उपकारच मानतो प्रत्येक वेळेस मीडियात इतके झटून राहिलेत ते की खरं सांगतो त्यांच्या बाळाचं कल्याण असणार आहे तरी इतके राहिले मी कधी खोटं बोलत नाही मला सांगा जर गॅजेट देत होते दे। मी एका एका एक नोंदीसाठी तळमळ करतो काल शिरसाठ धाराशिवसाठी साठी दिवसभर आणि लातूर आपले सॉरी सोलापूर साठी सोलापूरला मंत्री महोदय शिरसाठ साहेबांनी बैठक घेतली तेवढं मी एका एक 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 नोंदीसाठी जीव चालतो समाजच करतो एवढं गॅजेट सोडीन मी मला काय चावत वैद्य पण हे काय आता सरकारकडून बोलायचं चा, म्हणल्याच्या नंतर आमच्यातच राहायचं आणि हळूच तिकडं जायचं सरकारकडून बोलायचं मला काय अडचण बरं मी पहिल्या दिवसा मागणी माहिती तुम्हाला खरं सांगतो जाऊ द्या तुम्ही तुम्हाला टाइम दिसतो आता लय द्या काय होत मलाय मत टाइम तिथं असं ठरलं होतं शंभूराजे देसाई साहेब आले मराठ्यांनी हे समजून घ्या खोड कोण करताय हे म त्यातनं गॅजेट देत होते त्याचं दे उत्तर सांगतो मी तुम्हाला हे म्हणले त्याच्यानंतर फड शंभूराजे देसाई साहेब आले दोन चार महिन्यांनी दोन चार महिने आणि त्यांना सांगितलं की तुम्ही गॅजेट का आणणार हैदराबादहून है गॅजेट महाराष्ट्र सरकारजवळ हाय का कोण म्हणतो तरी ते टर्फ की गॅजेट देत होते गॅजेट महाराष्ट्र सरकारजवळ हाय का तर याचं उत्तर नाही ते हैदराबाद सरकारजवळ आहे आणि का देत होते तो ह्याजवळ पुस्तक लय मोठे ते घ्यायला मोकळे तो आहे तो डोकं हिंट तसेच घेऊन कौरवी नाहीच ना ते कायद्याला मान्यच नाहीये मग ते गॅजेट हे हैदराबाद शंभूराजे देसाई साहेबांना सांगितलं तुम्ही हैदराबाद गॅजेट का आणत नाही ते हैदराबादला गेले त्यांना गॅजेट दिलं नाही कारण तिथल्याने सांगितलं तुमचे मुख्य सचिव पाहिजेत मग आमचे मुख्य सचिव कारण ते आठ नऊ हजार कॉफ्या त्याऐवशी पुन्हा आठवण करून देतो बरं झालं विचारलं सरकार बी जागा होईल तुमच्या एका प्रश्नामुळे मग पुन्हा मुख्य मुण सचिव त्यांनी नेले ने दोन तीन महिन्यांनी आणि पांथरवाली येऊन सांगितलं शंभूराजे साहेबांनी की आता आम्ही आठ नऊ हजार कॉप्या एक्सट्रेंड करून आणल्या तेही ठुल्या वाचल्या वाचल्या सरकारने अभ्यास केला पुन्हा समिती आली समिती म्हणले आम्ही तुमच्याकडून घेत नाहीत आम्हाला मग आम्ही जाऊन आणणार मग सरकारनं आणलं म्हणजे मधुकर राजे आर्दड साहेब जे आयुक्त होते आपल्या मराठवाड्याचे यांनी जाऊन आणलं पुन्हा त्यांच्या नंतर दुसरी टीम गेली शिंदे समितीची त्यांनी पण आणलं आता त्याच्यावर आठ नऊ महिने झाला अभ्यास चालू आहे झालाय त्यांचा आता त्यांचा त्याच्यावरचा अभ्यास पुरा झालाय आता महाराष्ट्रात आणलंय आणि तो म्हणता देत होती महाराष्ट्र सरकार जवळच नाही देते कुठून बरं मी एवढं मोठं एका नोंदीसाठी लढतो एवढं गॅजेट सोडायला मला काय लागलं का आता म्हणा गो तुम्ही मला गॅजेट देत होते घेतलं नाही सातारा संस्थांचं म्हणा मी तिने घ्यायला लावले दादा अहून संस्थांच्या नोंदी सुद्धा घ्यायला लावल्या आता म्हणा आता मराठा समाज मला म्हणू शकतो गॅजेट देत होते घेतलं नव्हतं घेता कुठून आणि दिल्यावर मला काय चावत आहे दे म्हणू उद्या सकाळी हा चला काय अडचण कोण आहे त्याला म्हणा दे उद्या सकाळी असं नाही होत त्याला त्याच्यावर अभ्यास आता त्याने अहवाल केलाय सरकारला दिवारी जसं की अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल दिला तुम्हाला याच्यातले बारकावे सांगतो आमच्या अठ्ठावन लाख नोंदी शिंदे समिती संप मुदत संपत आली होती शिंदे समितीची अहवाल दिलेला नव्हता आता त्या अहवाल सुद्धा अठ्ठावन्न लाख नोंदीचा दिल्यामुळं आता आमच्या अधिकृत अठ्ठावन्न लाख नोंदी झाल्यात ला देव जरी आला आणि कसला विरोध करणारा त्याचा बाप बी आला आणि त्याचा आजा बी जरी वरून आणला आमच्या नोंदीला आता धक्का लागत नसतो कारण आता त्या अधिकृत झाल्यात तसंच शिंदे समितीकडे गेल्याच्या नंतर गॅजेट त्यांनी अहवाल दिला आता तो सरकारने स्वीकारायचा असतो आणि मग कायदा पारित करायचा असतो याच्यापेक्षा अभ्यास कुणीच नाही गणिताच्या शिक्षकाने गणिताचाच प्रेड घ्यायला लागतो इतिहासाच्या शिक्षकाने इतिहासाचा प्रेड घ्यावा लागतो इंग्लिशवाल्यांनीच इंग्लिशचा घ्यावा लागतो दुसऱ्याने शिकून उपयोग नाही तुम्ही मी म्हणून काहीच उपयोग होता कारण दोन वर्षात मी बी शिकलो आता कायद्यातलं थोडं थोडं त्यांनी शिकलं मला फडणवीस साहेबांनी त्यांनी सगळ्यांनी कसं आडशी राहते कसं काय करतात मी हुकं टाकून हुकं टाकून हुकं टाकून थांबून थांबवून गनीमिकाव्याने दोन पावलं सर शांत राहून गेम कर असं करीत करीत तीन कोटी घातलेत राहिलेले तुम्हाला एकोणतीसला घालतो फक्त मराठ्यांना पुन्हा शेवटी सांगतो हात जोडतो तुमच्या लेकरा बाळासाठी तुमच्याच लेकरा बाळासाठी तुम्हाला हात जोडतो एवढ्या वेळेस फक्त काम बाजूला फेकून जेवतं ताट बाजूला लोटा सणवार काही नाही सगळे मुंबईकडे चाला गणपती उत्सव हे मला आधी माहीत नव्हतं एकोणतीस ऑगस्टला दोन वर्ष पूर्ण होते मी तारीख धरली होती गणपती येतात मी म्हणतो आपली हिंदू संस्कृती वारकरी संप्रदाय संस्कृती आपल्याला ते करायचं करा गणपती संघ घ्या ना आमचा आम्ही घ्यायला होतो आन चलो मुंबई विसर्जन संघरा आपले सगळे गणपती तिकडे घ्या काय आला तान एक नको दोन नको मानाचा ग्रामीण महाराष्ट्राच्या मानाचा गणपती या वारीनो मुंबई दिसतो